भाजप महायुतीचे वर्धा लोकसभेचे उमेदवार खासदार रामदास तडस व अमरावती लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विराट जाहीर सभा चेतना ग्राउंड, प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ, तळेगाव श्यामजी पंत येथे आयोजित करण्यात आली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेला लाखोंचा जनसमुदाय लक्षात सभास्थळी हजर होता. 40,000 एकरमध्ये सभास्थळी विशाल सभामंडप व भव्य व्यासपीठ उभारण्यात आले होते. रोशन गोमासे, तालुका प्रतिनिधी, आर्वी.
विकसित भारत के संकल्प को साकार करने वाले हमारे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र जी मोदी, इनका हम हार्दिक स्वागत करते हैं. जोरदार तालियों के साथ हम सब मिलकर स्वागत करेंगे हमारे परम आदरणीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र जी मोदी इनका. जय श्री राम, भारत माता की. एक बार हम सबको नहीं, हम सबको संबोधित करने, हम सबको मार्गदर्शन करने के लिए आदरणीय प्रधानमंत्री महोदय का यहाँ पर आगमन हो चुका है. संपूर्ण जनता की ओर से उनका
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.